वरती ॲस्फाल्ट मास्टिक टाकून हा पूल पूर्ण करण्यात यावा अशी टेंडरमध्ये अट असताना या पुलावर ॲस्फाल्ट मास्टिक टाकण्यात आलेला नाही. फक्त आणि फक्त डांबर टाकून ते ॲस्फाल्ट मास्टिकसारखं दिसावं याच्यासाठी डांबराचा स्प्रे करण्यात आला. याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि ते पुरावे प्रशासनाला मी देतो आहे. या कॉन्ट्रॅक्टरवर आणि ज्या लोकांनी याचं घाईघाईत उद्घाटन केलं या सगळ्यांवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल व्हावे अशी विनंती मी प्रशासनाला करतो आहे. नाही, मला तर असं वाटतं की काही दिवसापूर्वी तिथल्या काही लोकांनी घोषणा केली होती की आम्ही सगळ्या निवडणुका युतीमध्ये लढणार आहोत, परंतु युतीमध्ये कुठलाही यांचा ताळमेळ असलेला दिसत नाही. आपण बघितलं तर पुलाच्या उद्घाटनाला बाजूला शंभर मीटरवरती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष जे आत्ता नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आहेत ते राहतात. त्यांच्या पक्षाचा एकही कार्यकर्ता या उद्घाटनाला नव्हता. याच्यातनं दिसून येतं की फक्त इथे सत्ताधारी पक्षाचे काही विशिष्ट लोक राजकारण करण्यासाठी हे सगळं करतायत आणि यांच्या सत्तेच्या युतीमध्ये काही युती राहिलेली नाही असं वाटायला लागलं आता.
जो परवा चार तारखेला जो पलावा पुलाचं उद्घाटन झाले, लोकार्पण झाला होता आणि त्यानंतर त्याच्यावर पडलेले खड्डे या अनुषंगाने जे गोंधळ उडालेला आहे तो सगळं बघायला मी आता पलावा पुलावर गेलो होतो नुकतीच. एकंदरीत तिथे आता झाडू मारायचं काम चालू आहे, ती खडी वगैरे पडलेली ते काढायचं काम चालू आहे, परंतु बारीक बारीक खड्डेही त्याला पडलेले आहेत. मी जून महिन्यात एक का दोन तारखेला जेव्हा आंदोलन केलं आम्ही तिथे पाहणी दौरा केला तेव्हा तेव्हाच काही गोष्टी निदर्शनास आल्या होत्या की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं होतं आहे. आणि तीन तारखेलाच मी एक पत्र दिला होता की प ह्याची व्ही जे टी आयतर्फे गुणवत्ता तपासणी करून पूल चालू करा. परंतु यांनी का एवढ्या घाईघाईत चालू केलं आम्हाला माहिती नाही आहे. अजूनही मी जे संबंधित अधिकारी आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, त्यांच्याशीही बोललो की तुम्हाला त्या ठेकेदारांनी याचा हँडओव्हर दिला आहे का, तर तोही दिला नसताना हे जे अनधिकृत त्यांनी लोकार्पण केलं आहे तो कशासाठी केलं आणि का केला हा प्रश्न पडतो आहे. काम सुरू झा काम व्यवस्थित झालेलं असतं, यांनी उद्घाटनासाठी लटकावत ठेवलं असतं, आम्हीच चालू केलं असतं, तो तो काही विषय नाही आहे. परंतु आज दोन तिथे बाईक्सवर पडले, एकाला एका बारा वर्षाच्या मुलाला डोक्याला लागला आहे आणि अशी परिस्थिती असताना तुम्ही सगळं काही न बघता, लोकांच्या जीवाची काळजी न घेता तिथे जो प चालू केला त्याचं पाहणी करायला मी परत गेलो होतो. त्याचसोबत तिथे हा पूल तर चालू झाला, याची डागडुजी होईल, हा व्यवस्थित करून ते चालूही करतील, परंतु समोरचा जो दुसरा पूल आहे त्याच्यामध्ये येणारी जी बांधकामं आहेत ती त्यांना दाखवायला गेलो, दाखवली मी संबंधित पत्रकारांना वगैरे की ह्याच्यामध्ये जो पिल्लर आहे, जो आमचा डी पी रस्ता येतो लोढा हेवनमधनं, तो त्या लक्ष्मी हॉटेलच्या वर येतो आहे. त्यांना त्यांच्या जागेचा मोबदला देऊन त्यांची ब काय असतील मागणी बांधकामाचा मोबदला देऊन ती बांधकामं निष्कासित करून डी पी रोड खुला करा तो. त्याशिवाय त्या प पलावा चौकातली ट्रॅफिक संपणार नाही आहे. त्याची अलाइनमेंट पण यांनी चेंज केलेली आहे, जशी आमच्या ब रिंग रूटची केली, टप्पा एक दोनची केली, दिव्याचा प- पूल पण तोच ठेकेदार बांधतो, त्याची अलाइनमेंट चेंज केली. म्हणजे सगळ्या गोंधळ चालू आहे आणि ठेकेदारांना कोणी बोलत नाही, कारण याचं कारण एकच आहे की यांनी टक्केवारी खाल्लेली आहे आणि खाले मिठाला ते जागत आहेत.
चार तारखेला पलावा येथील पुलाचं आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तो लोकांसाठी खुला करण्यात आला. खुला केल्यानंतर थोड्याच अवधीमध्ये तिथे बघितलं असतं की काही मोटरसायकली स्लिप झाल्या, म्हणून तो रोड स्वतः मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो रोड बंद केला की इथे डांबर असल्यामुळे गाड्या स्लिप होत आहेत, ऑइल आणि डांबर. मग ताबडतोब त्या डांबरावर स्टोन क्रेशरचा आपण थर त्या डांबरावरती देण्यात आला की जेणेकरून जो वरचा जो ऑइल आहे तो निघून जावा आणि तो रस्ता अतिशय सुंदर आणि लोकांना कुठल्या प्रकारचं स्लिप नव्हता, व्यवस्थित जाता यावं यासाठी तो त्याच्यात रोलर फिरवून परत साडेसहाला चालू करण्यात आला. पण त्याच्यावर स्टोन क्रेशर असल्यामुळे म्हणजे दगडाचं जे क्रेशर आहे पावडर त्याच्यामुळे असल्यामुळे ते काही विरोधकांनी त्याची शूटिंग काढली, मग त्याचे खड्डे दिसायला लागले. पण तसं न असता तुम्ही जर बघितलं गेलं की चार तारखेलाही गाड्या सुरक्षित चालू होत्या, पाच तारखेला पण गाड्या सुरक्षित चालू होत्या, सहा तारखेलाही सुरक्षित होत्या. आजही तुम्ही स्वतः पाहणी केली, माझी पत्रकारांना विनंती आहे, अतिशय चांगल्या प्रकारे पुलाचं काम झालेले आहे आणि तिथे कुठल्याही प्रकारचा खड्डा नाही. मोटरसायकली येतात, फोर व्हीलर येतात, हेवी गाड्या तिथे जातात आणि मग त्या थराच्या मुळात ते खड्ड्याचा तिथे फोटो दिसायला लागल्यामुळे विरोधकांना त्याच्यात हे भेटलं की बाबा खड्डे पडले, तसं काही झालेलं नाहीत. अतिशय चांगला ब्रिज झालेला आहे आणि लोकांसाठी सुरळीत असा तो ब्रिज चालू झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल चार तारखेपासून जर त्या पलावा रोडची जर तुम्ही बघत असाल तर ट्रॉफिक झालेलीच नाही. पूल चालू झाल्यापासून रहदारीस लोकांना अतिशय मोकळा रस्ता भेटलेला आहे आणि तिथे कुठल्या प्रकारची रहदारी झाली नाही, कारण लोकांसाठी करणारे हा शिवसेना पक्ष आहे, महायुतीचा पक्ष आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हा महायुतीचं सरकार आहे. हा महायुतीचं सरकार लोकांना चांगलं काम देणारी ही महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे आम्ही काम करत असतो. पण विरोधकांनी काय बोलायचं ते विरोधकांनी ठरवायचं असतं. आम्हाला फक्त विकासाच्या नावाने विरोधकांना उत्तर द्यायचं आहे. तुम्ही बघत असाल, आमचे माननीय नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब नेहमी म्हणत असतात की आम्ही विकासाच्या नावाने तुम्हाला उत्तर देऊ. कोण काय बोलतो काय नाही ह्याच्याकडे लक्ष नाही लावता जनमानसाचं काय काम आहे, लोकांचं काय काम आहे, हे कामाची पकड धरून आम्हाला लोकांना सेवा द्यायची आहे.
पण आता त्यांनी.